ही मानाची हंडी आपण फोडणार आहोत. हात वर, सगळ्यांच्या हात वर. थांब राज, थांब राज, थांब. मानाची हंडी स्वतःच्या नावावरती केली आणि आता ती हंडी फोडण्यासाठी सर्व गोविंद सज्ज झालेले आहेत. तन्वी फाउंडेशन आणि आम्ही दिवेकर आयोजित सराव हंडी सोहळा दोन हजार चोवीस चा हा भव्य दिव्य कार्यक्रम आता पार पाडणार आहे. या मानाच्या हंडीवरती पुन्हा एकदा जय मल्हार गोविंदा पथकानं आपले नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. आणि प्रथमतः या संपूर्ण समारंभाचा खरा शिल्पकार एकदा ज्योतिताईंसाठी जोरदार टाळ्या. क्या बात है, क्या बात है, अप्रतिम. थांबा थांबा राज, हंडी फोडू द्या, हंडी फोडू द्या पहिले. ए मटकी फोडे राज,
येत्या.
चला नाचायचंय का? चला चला सुरुवात होऊ दे. चला आम्ही दिवेकर.